नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदुरात काँग्रेसचा विजय जल्लोष. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या साकोली विधानसभा क्षेत्रात अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत अखेर महाविकास आघाडीचे उमेदवार नाना पटोले यांचा विजय झाला असून लाखांदूर तालुक्यात काँग्रेस कार्यकर्त्यांनी नानाभाऊच्या विजयाचा जल्लोष रात्री उशिरापर्यंत साजरा केला आहे. फटाक्यांच्या आतिषबाजी आणि डीजेच्या तालावर काँग्रेस कार्यकर्ते थिरकताना बेधुंद झाली होती. साकोली विधानसभा निवडणुकीच्या तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजतापासून मतमोजणीला सुरुवात झाली होती. सुरुवातीपासूनच महाविकास आघाडी व महायुती या दोन्ही गटात आघाडी पिछाडी अशी स्थिती होती. अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत शेवटी नाना पटोले हे विजयी झाले. शेवटच्या फेरीपर्यंत निकालाची चुरस वाढली होती, मात्र शेवटी नाना पटोले यांच्या पदरात विजय पडला. तत्पूर्वी भाजपच्या वतीने आघाडी घेतली असल्याने त्यांनी विजय घोषित करण्याअगोदरच जल्लोष साजरा करणे सुरू केला होता. संपूर्ण विधानसभा क्षेत्रात भाजपच्या वतीने फटाक्याची आतिषबाजी करणं सुरू झाले होते. मात्र काही क्षणातच भाजपच्या आनंदावर विरजण पडले. इकडे काँग्रेसच्या वतीने शेवटपर्यंत निकालाची वाट बघत असतानाच अंतिम निकाल येताच विजयाचा जल्लोष करण्यास सुरुवात करण्यात आली. संपूर्ण राज्याच्या निवडणुकीवर लक्ष घातले असता लागलेल्या निकालावर जनतेचे विश्वास बसेनासे झाले आहे. असे जरी असले तरी नाना पटोले यांनी अखेरच्या क्षणी आपला गड राखला आहे.